हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. एकदम सकाळी सकाळी आता 7 वाजले, मी चालले मोटर चालू करायला. तर इथं विहीर आहे आणि आता सकाळी लाईट 7ला येते. तर तुम्हाला विहीर दाखवते. आता विहिरीचं काम 1-2 दिवसासाठी बंद झालेलं आहे. आता कोकलँडचं काम संपलेलं आहे. तर बघू शकता पाणी आतमध्ये. आणि सकाळी सकाळीच आभाळ खूप आलेलं आहे. तर चला मी चालली आता मोटर चालू करायला. इथं हे कैरीचं झाड आहे आंब्याचं. तर मस्त वातावरण आहे. 7 वाजता लाईट येते आणि पाणी घासाला चालू आहे. तर आता शेतामध्ये जास्त काही नाही आहे. तर इथे शेजारी चारी आहे आणि चारीच्या कडेलाच बोर आहे. तर मी आता मोटर चालू करून देते, म्हणजे घासाला पाणी, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी पण म्हणजे अजून बऱ्यापैकी आहे. तसं आता विहीर पण, विहिरीला लवकरच पाणी लागलेलं आहे, त्यामध्ये पाणी पण उपसलं जातं. आणि बोरचं पाणी जे आहे ते घास वगैरे असतं त्यासाठी. तर ही मोटर आहे ते. फक्त खटकावरती करायचं, मोटर चालू होते, बटन पण आहे. बोरवेल सगळ्यात अगोदर घेतलेला बोर आहे हा, जेव्हा वेगळे झाले होते ना सगळे तेव्हा. तर आभाळ खूपच आलेला आहे सकाळी सकाळीच. मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय, भारी वाटतंय एकदम. तिकडे ते नारळ झाडं वगैरे दिसते, विहीर ती, तिकडे घर आहे आणि घरापासून थोडंसं म्हणजे शेतामध्येच आहे बोर पण एका साईडला. तर चला आता घरी जाऊया. तर अशा प्रकारचं वातावरण आहे गावाकडचं, एकदम मस्त प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी. आणि हा ऊस जो आहे तो जनावरांसाठी आहे एकदम थोडासा. तर हे फुलं बघू शकता तुम्ही शेतातले, किती सुंदर वाटत आहे सगळेच. वारं सुटले आणि वाऱ्याच्या झोतासोबत एकदम मस्त डुलत आहेत. सगळीकडे हेच गवत आहे जास्त.
कारण विहिरीचं पाणी जे आहे ते म्हणजे लवकरच लागलेलं आहे आणि ते पण उपसायचं असतं, कारण विहिरीचं काम चालू आहे. 2-3 दिवसासाठी बंद झालेलं आहे, कारण कोकलँडचं काम संपलेलं आहे आणि आता लोक हाताने वगैरे जे खोनतात ना, खाणतात विहीर, ते करणार आहेत. पण आता 2-3 दिवसासाठी आता बंद झालेलं आहे ते. आता आम्ही गेल्याच्या नंतर काय माहिती कधी येणार ते. तर ही जाळी जे बार वगैरे होतं, फायर होतं ना, त्यासाठी जाळी बनवून घेतलेली आहे, कारण दगडं वगैरे जास्त उडतात आणि घर जवळ असल्यामुळे इथं विहीर आणि तिथे समोर घर दिसतंय तिकडे. तर एकदम आभाळ आलंय सकाळी सकाळीच आणि मस्त फ्रेश हवा सुद्धा आहे. सूर्य असा दिसेनासा झालाय. पाणी भरपूर साठा होतोय, कारण दगड ते साईडने पाझर होतोय पाण्याचा. तर कसं वाटलं तुम्हाला गावाकडचं वातावरण नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सकाळी सकाळी बहिणीने सडा टाकला होता आणि रांगोळीसुद्धा काढायला घेतलेली आहे. अजून ब्रशसुद्धा केलेला नाही. तेच मी मोटर चालू करून आले तोपर्यंत ती रांगोळी काढत होती. तर मस्त फ्रेश वातावरण असतं गावाकडचं आणि सगळ्यांनाच खूप आवडतं, एकदम भारी वाटतं, निवांत आहे. माहेरी तर खरंच खूप भारी वाटतं, एकदम निवांत असतं सगळंच. तर बघू शकता किती सोप्या पद्धतीने रांगोळी काढलेली आहे तिने. तर रांगोळीसुद्धा कशी वाटली तुम्हाला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कळवा. आता बघू शकता किती साधे सिंपल काढलेले आहे आणि त्यामध्ये कलर भरून घेत आहे आता. तर सडा सारवण छान वाटतं घरासमोर, सकाळी सकाळी रांगोळी असते तर एकदम फ्रेश वाटतं. मस्त पाखरांचा किलबिलाट ऐकू येत असतो. मोगऱ्याला कळ्या बघू शकता खूपच आलेल्या आहेत, खूपच फुलं उमललेली आहेत. एकदम मस्त झाड आहे घरासमोर, त्याला सगळं कट केलं होतं तरी पुन्हा एकदम मस्त बुचुडा उगवलेला आहे, त्याचा फुटलेला आहे. तर आज कळ्या आहेत, आपण नंतर उद्या तर काही फुलंसुद्धा आहेत, तर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये वगैरे दाखवेल फुलं आलेली.
त्यानंतर बघू शकता फायनल अशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे मस्त फ्रेश वातावरणामध्ये. त्यानंतर विहिरीवाले लोक होते, त्यांच्यासाठी जेवणसुद्धा बनवायचं होतं. तर आईने सकाळी मूग भिजवत घातले, रात्रभर बांधून ठेवले आणि आता त्याची भाजी बनवायची आहे. तर लसूण ठेचून घेतलेला आहे, चूल पेटवून घेतली. तर मी आता फोडणी देते, आई मसाला वाटत आहे पाट्यावरती. चुलीवरती पातेलं ठेवून घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. अगोदर ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा, तो लालसर झाला की मग हळद टाकायची आणि भिजवलेले मोड आलेले मूग जे आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे. जे जेवण आम्ही स्वतःसाठी बनवतो ते सगळ्या जे कामावाले आहेत त्यांच्यासाठी बनवतात, कारण खूप छान लोक आहेत ते बोलायला वगैरे. घरी येतात दिवसभरात 5-6 वेळेस ते चहा बनवावा लागतो त्यांना आणि खूपच भारी बोलतात ते. मावशी मावशी आईला तर खूपच म्हणजे नाही का मावशी मावशी करतात, वडिलांना मामू म्हणतात, तर एकदम भारी वाटतं ते. तर त्यानंतर आईने मिरची वाटलेली आहे, शेंगदाणेसुद्धा वाटत आहे. तर अशा प्रकारे मिरची अगोदर वाटून दिली, मीठ मिरची लसूण. त्यानंतर मी फोडणीला टाकलेली आहे भाजी आणि यामध्ये मिरची जी आहे ती टाकून घ्यायची आहे. अगोदर मिरची परतून घ्यायची, खूप छान भाजी लागते हिरव्या मिरचीची. एकदा या पद्धतीने बनवून बघा, तर लोकांनासुद्धा खूप आवडतं जेवण वगैरे. महाराष्ट्रीयन जेवण खूपच भारी असतं ते म्हणतात, कारण प्रत्येक गाव महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातली किंवा प्रत्येक तालुक्या जिल्ह्यातली जी खाद्यसंस्कृती आहे ती वेगवेगळी आहे. जसं की दुसऱ्या जिल्ह्यात किंवा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात, तर आमच्याकडे अशा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. तर रोज वेगवेगळ्या असतात, कधी एका पद्धतीच्या, परंतु भाज्या वेगळ्या असतात, त्यामुळे चवसुद्धा वेगळी लागते. त्यानंतर मिरची टाकून घेतली, परतल्यानंतर पाणी टाकून घेतलं थोडंसं, त्यानंतर झाकण ठेवून घेतलं. मस्त चुलीला दणादण जाळ लागलेला आहे. त्यानंतर आईने नंतर शेंगदाण्याचं वाटण जे होतं ते सुद्धा वाटून यामध्ये कालवून टाकलेलं होतं. तर भाजी आता मस्तपैकी भगुलं भरून भाजी केलेली आहे, मोठं पातेलं भरून. तर मस्त उकळी आलेली आहे. चुलीवरचं जेवण खूपच अप्रतिम लागतं आणि कायमच मस्त बनवते असं चुलीवरचं आणि पाट्यावरचं वाटण. तर बघू शकता किती छान दिसत आहे भाजी, खायला तर एक नंबरच झालेली होती. चपातीसोबत भातासोबत तर खूप छान लागते, भाकरीसोबतसुद्धा मस्त काला चुरून एकदम भारी लागते. त्यानंतर मोगऱ्याचं झाड मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता मस्त फुलं आलेली आहेत मोगऱ्याला, खूपच छान असा मोगरा आहे हा, एकदम दारातच आहे आणि येता जाता मस्त सुगंध त्याचा दरवळत असतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.